राज्यात महाविकास आघाडीच सरकार येईल: जितेंद्र आव्हाड. सत्तेची आलेली मुजेरी ही जनतेला आवडलेली नाही. वाहिनींना बारामतीत थांबवणं, दाराबाहेर उभं करणं, अनिल देशमुख यांच्यावर दगडफेक करून त्यांचं डोकं फोडणं, जागोजागी पैसे देणं, विनोद तावडे सारख्या मोठ्या नेत्याच्या आजूबाजूला पाच कोटी मिळतात महाराष्ट्राच्या जनतेला कसं काय रुचेल? ज्या शरद पवारांनी बारामती घडवली त्यांच्या पत्नीला दाराबाहेर थांबवणं, आतमध्ये न जाऊ देणं हे कुठल्या कायद्यामध्ये बसतं? हे माणुसकीच्या कायद्याखाली देखील बसत नाही. माणुसकी नसलेली माणसं आता राजकारणात आली.
पक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही. आता सीटा जर एकशे पासष्ट मिळाल्या तर काय करायचं हा प्रश्न. शरद पवार हेच म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण आहेत? वाहनाचा ताबा कोणाकडे? शरद पवारांकडे. वाढलेली टक्केवारी ही नेहमी सत्तेच्या विरोधात असते, सत्तेवरती राग असतो, म्हणून लोक बाहेर पडून धडधडी भरभरून मतदान करतात. मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते आहे, बस, बाकी मला काही माहीत नाही.
फडणवीस सांगताय की लाडकी बहिणीचं टक्केवारी वाढली, लाडकी बहीण.
मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते. तुमची लाडकी बहीण आली ती योजना चांगली आहे, पण तेल देखील दोनशे चाळीसवर गेलं हे पण चांगलं आहे. लसूण देखील सहा सहाशे रुपये किलोवर गेलं हे पण चांगलं आहे. धान्य, कांदा, पालेभाज्या, साध्या भाज्या यांचे दामदुपटीने भाव वाढलेले भाव हे देखील बहिणींच्या लक्षात येत होते. त्यामुळे बघूया. महालक्ष्मी योजना काढली आम्ही. त्या लाडकी बहिणीमध्ये लफडं काय झालं, अजित पवार म्हणतात माझी लाडकी बहीण, एकनाथ शिंदे म्हणतात माझी लाडकी बहीण, आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात देवेंद्र भाऊंची लाडकी बहीण. आता त्याच्यात कसं होतं, तुम्ही दीड हजार दिले, मग प्रत्येकाने पाचशे पाचशे रुपये दिले का मग तिघांनी वाटून घेतले का तिघं नंतर दीड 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 हजार देणार आहेत का? बहिणी वाढल्या ना त्यांच्या, म्हणजे देवाभाऊची एक बहीण, अजित पवारांची एक बहीण आणि एकनाथ शिंदेची एक बहीण, स्पर्धा लागली त्यांना बहिणींची. हे बघा, अकॉर्डिंग टू प्रिन्सिपल्स, म्हणजे जे काही अभ्यासक आहेत आणि जे त्यांचं जे म्हणणं असतं, जेव्हा मोठं उलथापालथ व्हायची असते तेव्हा जास्त मतदान होतं, कारण का लोकं रागाने बाहेर पडतात. ह्याच्यातले दोन प्रकार खूप महत्त्वाचं असतं की एक लोकां लोकं हे राग मनात असल्यामुळे राग अनावर होऊन बाहेर पडतात आणि मतदान करतात. निवडणुका व्हायच्या, खेळीमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून जायचे. आता पैसा पैसा पकडले जाणं, पोलिसांवर खूप दबाव येणं, पोलिसांच्या म्हणजे शारीरिक बोलीवरनं समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही.
पोलीस प्रचंड खोटं बोलायचे. हे सगळं हे सग सगळं सी सी एमच्या आशीर्वादाशिवाय थोडी झालं असेल. पण अर्थात सी एमचं मी हे करेन, अभिनंदन करेन की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन समर्थन केलं. मुजोर सत्तेची आलेली मुजोरी ही जनतेला आवडत नाही. त्यांना बारामतीमध्ये थांबवणं, अर्धा तास दाराच्या बाहेर उभं करणं, अनिल देशमुखांवरती दगडफेक करणं, त्यांचं डोकं फोडणं आणि जागोजागी पैसे मिळणं, आणि ते पण सत्ताधाऱ्यांचे. विनोद ताव विनोद तावडेसारख्या मोठ्या नेत्याच्या आजूबाजूला पाच कोटी रुपये मिळतात. महाराष्ट्राच्या जनतेला कसं काय रुचेल? त्या बारामती ज्यांनी घडवली त्या शरद पवारांच्या पत्नीला दाराच्या बाहेर थांबवणं, आतमध्ये जाऊ न देणं, हे कुठल्या कायद्यात आणि कुठल्या मा म्हणजे माणुसकीच्या कायद्यातही बसत नाही होते. म्हणजे माणुसकी नसलेलीच माणसं आता राजकारणात राहिली.